जिवंतपणी बापाला तुम्हाला काय कळतंय, तुम्ही गप्पा आणि मेल्यावर वडिलांची कृपा, असं कसं होईल? नातं जिवंत आहे, माणूस जिवंत आहे तोपर्यंतच तुम्ही महत्वाचे आहात हे सांगणं गरजेचं आहे, हो की नाही?
प्रत्येक घराघरातलं हे नाटक असणार आहे, कारण का तू जसं मगाशी म्हणालास तसं की विषय हा प्रत्येक घराघरातला आहे. सो जेव्हा आपण अशा पद्धतीचं नाटक करतो तेव्हा डोक्यात काय असतं की यार हे माझ्या घरात देखील असंच घडलंय किंवा घडणार आहे, काय तेव्हा वाटतं?
नाही, काय आहे, घराघरामध्ये घडून घडून काय वेगळं घडणार आहे? आई आणि मुलाच्या नात्यामध्ये, आई आणि बायकोच्या नात्यामध्ये, अडकलेल्या नवऱ्याचं किंवा बायको नवरा बायकोमध्ये असं घडून घडून काय वेगळं घडणार आहे? बरं, गंमत अशी आहे की तुम्हाला काही कळत नाही हे जगातली कुठलीही बायको कुठल्याही नवऱ्याला म्हणत असेलच ना, नवरा करोडपती झाला तरी. असं कधीच होत नाही. फार सुंदर म्हणे आपल्याकडे की जगात गाजी तो घरात पाजी, हो की नाही? आपल्याला असं वाटतं की म्हणजे चांगल्या घरात सतत काय, अहो तुम्ही जेवलात का, असं कुठली बायको म्हणे, उठा आवरा, असं कुठली तरी बायको कधीतरी म्हणत असेल ना. तर काही वाक्य ही युनिव्हर्सल आहेत. किंवा हो की नवरा तिच्यासमोर नको फार बोलू, हे कुठलाही नवरा म्हणेल, कारण काही गोष्टी झाकायसाठीच असतात आणि काही गोष्टी उघड्या करायसाठीच असतात, बरोबर की नाही? त्याच्यामुळे असून असून काय वेगळं असणार आहे? ही पण एक नात्यांची गोष्ट आहे. या नाटकामध्ये मुलाचं आणि आईचं नातं आहे, मुलीचं आणि बापाचं नातं आहे, बायकोचं आणि नवऱ्याचं नातं आहे, सासू आणि सुनेचं नातं आहे, व्याह्याचं आणि विहिणीचं नातं आहे. अशा अनेक नात्यांनी हे नाटक परिपूर्ण आहे, म्हणून कुटुंब आहे. पण ते नातं नाटकाच्या माध्यमात काम करताना कुठेही सोपं नाहीये, म्हणून कीर्तन पण आहे, म्हणून कुटुंब आणि कीर्तन.
नक्कीच. खरं तर आजपर्यंत संकर्षण दादा वेगवेगळ्या विषयावर तू नाटक केलेत, म्हणजे एखादं नाटक असं करतो की आपण तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याच्यातून एक संदेश दिला पाहिजे. ह्या नाटकातून नेमका तुम्हाला प्रेक्षकांना काय संदेश द्यायचा आहे, काय विषय असणार आहे नाटक?
संदेश एवढाच द्यायचा आहे की कुटुंब फार महत्वाचं आहे. हलक्यात घेतो आपण नाती खूप, कुटुंब फार महत्वाचं आहे. आमच्या नाटकामध्ये शेवटाकडे येताना एक वाक्य आहे की जिवंतपणी घरामध्ये भांडण, वादविवाद आणि मेल्यावर आई तुझा आशीर्वाद. जिवंतपणी बापाला तुम्हाला काय कळतंय, तुम्ही गप्पा आणि मेल्यावर वडिलांची कृपा, असं कसं होईल? नातं जिवंत आहे, माणूस जिवंत आहे तोपर्यंतच तुम्ही महत्वाचे आहात हे सांगणं गरजेचं आहे, हो की नाही? I love you योग्य योग्य वेळेला नाही म्हणलं आणि तिचं दुसरीशी लग्न झालं तर कसं काय? म्हणजे प्रत्येक गोष्ट योग्य वेळेला घडली पाहिजे आणि महत्व दिलं पाहिजे.
प्रत्येक गोष्टीला घडली पाहिजे.
आणि बोलणं, संवाद किती महत्वाचा आहे. आपल्या माणसाशी बोलण्यात काय कमीपणा आहे? तर कुटुंब, संवाद, लग्न, नाती याच्याविषयी भाष्य करणारं नाटक आहे.